मी सौ शुभदा विजय मुळे, राहणार पुणे, महाराष्ट्र आणि माझं वय 75 वर्ष आहे. या मनाच्या श्लोकाच्या निरूपणाच्या स्पर्धेत भाग घेताना मला अत्यंत आनंद होत आहे. माननीय Anuradha Rajadhyaksha यांनी ही स्पर्धा सुरू केली. आगळी वेगळी स्पर्धा आहे आणि हा स्तुत्य उपक्रम आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देते. मी आज मनाचा श्लोक क्रमांक 132 हा निरूपणासाठी घेतलेला आहे. तो श्लोक प्रथम वाचते आणि मग त्याचं निरूपण आपण पाहूया. विचारुनी बोले विवंचुनी चाले, <clears throat> तयाचेनी संतप्त तेही निवाले. बरे शोधल्या वीण बोलो नको हो, जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. आता हे मनाचे श्लोक जे आहेत ते माहीत नाही असा साक्षर महाराष्ट्रीयन मनुष्य अजिबात सापडणार नाही. हे मनाचे श्लोक प्रसिद्ध आहेत आणि समर्थांनी मनालाच उपदेश केला आहे तो श्लोकांच्या मार्फत. सामान्य लोकांना उपदेश करण्यापेक्षा मनाला केलेला आहे. आणि हे मनाचे श्लोक म्हणजे समर्थांच्या स्वानुभवाचे बोल आहेत, त्यात आत्मप्रचिती आहे आणि म्हणून या श्लोकांना एक प्रकारची प्रासादिकता लाभलेली आहे. अध्यात्माबरोबरच जगात बोलणं चालणं कसं असावं याविषयी समर्थ आपल्याला आवर्जून सांगतात. त्या पहिला चरण आहे विचारुनी बोले विवंचुनी चाले. याचा अर्थ असा की जगात वागताना, व्यवहार करताना आपण विचार करूनच बोललं पाहिजे आणि वागलं पाहिजे. विचार आणि आचार हे दोन्ही हातात हात घालून चालले पाहिजेत. आपलं उत्तम व्यक्तिमत्व घडवण्यासाठी आपलं चालणं, बोलणं, वागणं हे सगळं प्रभावी असलं पाहिजे आणि त्यासाठी विचार करून बोलणं अत्यंत आवश्यक आहे. तर अशा प्रत्येक श्लोकांमधून त्यांनी व्यवहारात कसं वागावं हे देखील सांगितलेलं आहे. तर हा विचार करून बोलावं हा जो संदेश दिलेला आहे तो असा आहे की बोलून विचारात पडण्यापेक्षा विचार करून मगच आपण बोललं पाहिजे. नातं कोणतंही असो, आपण जेव्हा संवाद करतो, समाजात वावरतो, व्यवहारात काही गोष्टी करतो, तेव्हा आपण विचार करूनच बोललं पाहिजे आणि वागलं पाहिजे, हे त्यांनी इतक्या सहज सोप्या शब्दात आपल्याला सांगितलंय. माऊली असं म्हणतात की तैसे साच आणि मवाळ, मितले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. आपण खरं जरी एखाद्याला सांगितलं तरी त्यात मवाळपणा असावा. ते खरं असलं तरी रसाळ म्हणजे रसपरिपूर्ण असं असावं, योग्य शब्दात असावं, योग्य भावनेने असावं, त्यात प्रेम आणि आपुलकी असावी, म्हणजे ते शब्द जणू अमृतासारखे होतात.
थोर संत महात्मे जे आहेत त्यांनी आधी केले मग सांगितलेले या उक्तीनुसार आपला आचार आणि विचार हा योग्य पद्धतीने ठेवलेला आहे. त्यांच्या मनातले विचार अत्यंत शुद्ध भावनेचे असल्यामुळे त्यांचं वागणंही तसंच आदर्श असल्यासारखं होतं. आणि या आदर्श वागण्यानुसार या त्यांचं चरित्रही आपण अभ्यासलेलं आहे बऱ्याच वेळा. क्रियेविण वाचाळता व्यर्थ आहे असं समर्थांनी देखील म्हटलेलं आहे आणि दासबोधात सुद्धा याचा उल्लेख त्यांनी केलेला आहे. आता तिसरा चरण जो आहे तो असा आहे की तयाचेने संतप्त तेही निवाले. आपलं बोलणं असं असावं की ज्यामुळे दुःखी जे लोक आहेत त्यांना सांत्वन मिळावं, दुःखी लोकांना सहानुभूती मिळावी. आणि जगात अनेक प्रकारचे दुःख आहेत, त्यात आध्यात्मिक दुःखांचे प्रकार म्हणजे आधिभौतिक, आधिदैविक आणि आध्यात्मिक अशी अध्यात्मामध्ये सांगितलेली दुःख आहेत. अशा दुःखाने जे होरपळतात, दुःखी होतात, त्यांना आपल्या बोलण्याने आधार मिळावा, प्रेम मिळावं, सहानुभूती मिळावी, अशा तऱ्हेचं आपलं बोलणं असावं. म्हणजे ते मनाने निवले पाहिजेत. आणि चौथा चरण असा आहे की जनी चालणे शुद्ध नेमस्त राहो. नेमस्त म्हणजे योग्य प्रकारे नम्रतेचं असं आपलं वागणं असावं. त्या वागण्यातून प्रेम, विश्वास आणि आदर व्यक्त व्हावा. आणि अशा वागण्यामुळे आपलं व्यक्तिमत्व उत्तम तर घडतंच, पण जनमानसात आपला योग्य प्रकारे प्रभाव पडतो. आणि म्हणून अध्यात्माबरोबर अशा प्रकारचं जगातलं वागणं कसं असावं हे समर्थांनी अत्यंत योग्य पद्धतीने प्रभावीपणे या ठिकाणी सांगितलेलं आहे. अशा प्रकारे या श्लोकाचं निरूपण आपल्यासमोर सादर केलं आहे. धन्यवाद.